Mammai's Kitchenमध्ये आज करूया झणझणीत khandeshi Misal. खान्देशी मिसळीकरता लागणारं साहित्य: मोड आलेले एक वाडगाभर मटकी, एक कांदा चिरून 1 चमचा तेलावर परतलेला, 1 चमचा जिरे, 2 चमचे धणे जिरेची पूड, अर्धा इंच दालचिनी, 4-5 लवंगा, 4-5 मिरे, 8-10 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं.
मटकी सोडून हे सगळं मिक्सरवर बारीक करून घ्यायचं.
0.75 वाटी तेल टाकलं आहे.
मोहरी कढीपत्त्याची फोडणी द्यायची.
आणि आपण जो वाटून घेतलाय मसाला तो त्याच्यात परतायला टाकायचा. मसाल्याला परत तेल सुटेपर्यंत तो परतत राहायचा. मसाल्याला परत तेल सुटलेलं आहे, तर त्याच्यामध्ये आपण थोडा काळा मसाला टाकून घेऊया. आपल्याला हवं तेवढं चवीनुसार तिखट टाकूया. झणझणीत हवं असेल तर तिखट थोडं जास्त. आणि ही मटकी त्याच्यात टाकून द्यायची. 1 मिनिटभर परतून घ्यायची त्या मसाल्यासोबत. मटकी चांगली परतली गेली. आता त्याच्यामध्ये हे पाणी कालवून टाकायचं. थोडं जरा जास्त पाणी घालायचं. 5 मिनिटं उकळायला ठेवून द्यायचं, म्हणजे मटकी शिजून जाते. मटकी चांगली शिजली आहे, आता त्याच्यात चवीनुसार मीठ कालवूया, कोथिंबीर टाकून देऊया. ही आपली झणझणीत khandeshi Misal पावासोबत खाण्यासाठी तयार.